जरी आडवा आला तरीही मराठ्यांना ओबीसी आरक्षणात जाण्यापासून कोणी रोखू शकत नाही मराठा समाज हा ओबीसा आरक्षण सह्याद्रीवर जी बैठक झाली होती त्याच्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधकी सगळेजण सहभागी झाले होते आणि त्याने एक सगळ्यांनी ठराव घेतला होता की आरक्षण मिळालं पाहिजे पण आता एक एक जण विरोधातले सुद्धा एक एक जण मागे हटताना दिसत आहेत काल अधिवेशनामध्ये फारसा कोणी विध विरोधकांनी त्यांचं काही दिसलं नाही सोबत आत्ता अशोक चव्हाण असं म्हणतायत की पन्नास टक्क्याची अट जी आरक्षणाची आहे ती पुढे जाता येत नाही आणि त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण मिळणं अवघड आहे मराठा समाजाला अव आरक्षण मिळणं अवघड नाही कारण मराठा समाजाच्या नोंदी ओबीसी आरक्षणास सापडल्यात त्यामुळे मराठा आरक्षण मराठा समाज हा ओबीसी आरक्षणात जाणार शंभर टक्के जाणार देव जरी आडवा आला तरीही मराठ्यांना ओबीसी आरक्षणात जाण्यापासून कोणी रोखू शकत नाही मर्यादेचा विषय तर तुम्हाला मर्यादा जर वाढवायची असताना आरक्षणाची पन्नास टक्क्याची अगोदर मराठा समाज ओबीसी आरक्षणात घ्या तुम्हाला काय वाढवायची तेवढी वाढवा